तर कुठेही आपण घरातनं बाहेर निघतो <clears throat> तेव्हा जी anxiety वाटते, भीती वाटते, त्या भीतीसाठी आपण tapping करू. ही भीती कधी कधी आपल्या लहानपणापासूनच आलेली असते, कारण लहानपणी मुलगी म्हणून आपल्याला आपल्या रेस्ट्रिक्शन्स असतात की अरे आत्ता नको जाऊ, रात्री नको जाऊ, किंवा यावेळेस नको जाऊ, एकटी जाते आहे का, कोणी सोबत आहे का, इतके प्रश्न विचारले जातात की मग असं वाटतं की यार जाऊच दे, <laughs> जातच नाही, <laughs> घरीच थांबते. त्याच्यामुळे कुठेतरी कळत ना कळत आपल्या वाढी म्हणजे आपण जसं मोठे होतो तसं तसं ही भीती आपल्या मनात ऑलरेडी असतेच, ती कधी कधी जास्त होऊन जाते. तर ती भीती रिलीज करण्यासाठी आपण आज tapping करणार आहोत. <coughs> <clears throat> Karate chop point. बरेचदा मला घरातनं बाहेर पडतानाच भीती वाटायला लागते, खूप anxiety वाटते, बाहेर पडू की नको पडू, जर बाहेर पडली तर मला <clears throat> माझं काम पूर्ण होईल की नाही होईल, त्यात 10 अडचणी येतील का, मी सुखरूप घरी येईल का, इतके सगळे एक्स्ट्रीम विचार माझ्या मनात येतात. असं असलं तरीही मी स्वतःला स्वीकारते आणि ह्या सगळ्या एक्स्ट्रीम निगेटिव्ह विचारांमधनं पूर्णपणे रिलीज होऊ देते. बरेचदा बाहेर निघायचं म्हटलं की माझ्या मनात निगेटिव्हच विचार येतात, एक अनामिक भीती आणि anxiety वाटते. असं असलं तरीही मी स्वतःला स्वीकारते आणि ह्या अनामिक भीतीमधनं पूर्णपणे रिलीज होऊ देते. Even though I am having this <clears throat> unnecessary fear and anxiety, in spite of that, I love, accept myself exactly the way I am. मी जशी आहे तशी स्वतःला स्वीकारते आणि स्वतःवर प्रेम करते, माझ्या सगळ्या गुणदोषांसहित. Inhale through your nose, hold, exhale through your mouth.
First point, tapping. माझ्या मनात येणारी अनामिक भीती रिलीज. नेक्स्ट. बाहेर निघायचं म्हटलं की एक anxiety वाटते. रिलीज. नेक्स्ट. कुठेही बाहेर गावाला जायचं म्हटलं की मनात भीती वाटते. प्रवास सुखरूप होईल ना, तिथे माझी तब्येत चांगली राहील ना, माझ्या सोबतच्या सगळ्या लोकांची तब्येत छान राहील ना, कोणाला काही त्रास तर होणार नाही, कोणाला काही प्रॉब्लेम तर होणार नाही, आपण कोणत्या संकटात तर नाही फसणार. हे सगळे निगेटिव्ह थॉट्स रिलीज. नेक्स्ट. गाडीचाच ॲक्सिडेंट झाला तर, आम्ही तिथे सुखरूप पोचलोच नाही तर, रिलीज. नेक्स्ट. एक अनामिक भीती जी मला मनात वाटत असते ती सगळीच्या सगळी भीती रिलीज. नेक्स्ट. तिथे पोहोचल्यावरही सगळ्या गोष्टी माझ्या फेवरमध्ये होतील की नाही, मी तिथे कम्फर्टेबल असेल की नाही, मला तिथे तब्येतीचा त्रास झाला तर, रिलीज. नेक्स्ट. मला कधी कधी कॉन्फिडन्सच वाटत नाही, मी लोकांना कशी फेस करू ह्याचंच मला टेन्शन येतं. रिलीज. नेक्स्ट. आमचा प्रवास सुखरूप होईल की नाही ह्याबद्दल जी anxiety वाटते, रिलीज. नेक्स्ट. त्यामुळे घरातून बाहेर पडायचं म्हटलं की मी शक्यतोवर टाळते. जेवढं शक्य असेल तेवढं मी घरातनं बाहेरच पडत नाही. रिलीज. नेक्स्ट. <clears throat> मी बाहेर न पडता जर कामं होतात आहे तर मग कशाला मी बाहेर जाऊ. त्यामुळे एक स्टक एनर्जी माझ्यामध्ये येते जी मला ग्रो होऊ देत नाही. रिलीज. नेक्स्ट. लहानपणापासनं बऱ्याचशा गोष्टी माझ्या मनात बिंबवल्या गेलेल्या आहेत ज्या माझ्या प्रोटेक्शनसाठीच होत्या, पण त्यामुळे त्याचा एक ट्रॉमा माझ्या मनामध्ये निर्माण झाला आहे. हा सगळा ट्रॉमा मी आज पूर्णपणे रिलीज करते आहे. नेक्स्ट. मुलगी म्हणून माझ्यावर लहानपणी बरेच रिस्ट्रिक्शन्स होते. बाहेर जाऊ नको, ह्याच्याशी बोलू नको, त्याच्याशी बोलू नको, <clears throat> लवकर घरी ये, अंधार पडल्यावर जायचं नाही, अंधाराच्या आत घरी ये, एकटी जाते आहे का, इतके सगळे प्रश्न माझ्या सेफ्टीसाठीच मला विचारले जायचे. त्यामुळे आत्ताही बाहेर जाताना हे सगळे विचार माझ्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असतात. त्यामुळे मला बाहेर जायचीच भीती वाटते. Release now. Next. त्यामुळे तयार झालेली anxiety and negativity release now. Next. ही जी काही बाहेर पडताना माझ्या मनात anxiety आणि भीती निर्माण झालेली आहे ती माझ्या लहानपणातनं आलेली असेल, मी आईच्या गर्भात असताना तेव्हा मी अट्रॅक्ट केलेली असेल, माझ्या पास्ट लाईफमधनं आलेली असेल, जिथून कुठून ही सगळी निगेटिव्हिटी आली आहे, जी anxiety आली आहे, जी भीती आली आहे, ती सगळीच्या सगळी भीती आज आत्ता इथे मी रिलीज करते आहे आणि स्वतःला त्या डिव्हाइन एनर्जीकडे सरेंडर करते आहे. देवा, तूच सांभाळ. Inhale, exhale. First point परत एकदा. इतक्या वेळा लहानपणापासनं मी घराबाहेर पडली आहे आणि सुखरूप माझं काम करून घरी परत आली आहे. तरीही हे सगळं मी विसरून जाते आणि काय वाईट झालं होतं ह्याच्याचकडे फोकस करते. रिलीज. नेक्स्ट. प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा मी बाहेर पडली आहे प्रत्येकच वेळेस मी घरी सुखरूप आलेली आहे. नेक्स्ट. हे सगळे चांगले विचार मला आठवतच नाही आणि मी फक्त निगेटिव्हिटीकडे फोकस करते. रिलीज. नेक्स्ट. मी कधीच एकटी नव्हती. ती एक डिव्हाइन पॉवर आहे माझ्यामध्ये जी मला सतत सपोर्ट करते आहे. नेक्स्ट. ती मला सतत मदत करते आहे. यापुढे जेव्हाही मी घरातनं बाहेर पडेल त्याआधी मी स्वतःभोवती सुरक्षा कवच घेऊनच बाहेर पडेल. नेक्स्ट.
देवाच्या दैवी शक्तीचं सुंदर सुरक्षा कवच माझ्या भोवती आहे. I am 100% protected. Next. <clears throat> मी जिवंत असतानाही, मी मरतानाही आणि मी मेल्यानंतरही ही डिव्हाइन पॉवर माझ्यासोबत असणार आहे. त्यामुळे मला घाबरायची काहीच गरज नाही. नेक्स्ट. ही डिव्हाइन पॉवर माझ्यासोबत या आधीही होती, माझ्या लहानपणीही होती, मी आईच्या गर्भात असतानाही होती, मी आधीच्या जन्मात असतानाही होती. नेक्स्ट. <clears throat> आज मी या डिव्हिनिटीला विनंती करते की माझ्या भोवती परमेश्वराचं, ह्याचं डिव्हिनिटीचं सुरक्षा कवच सतत असू दे आणि सतत माझ्यासोबत राहा. Next. I am a divine soul. Next. He divinity, हा देव, हा अंतरीचा राम माझ्याच आत आहे. I can protect myself. जो राम, जो देव माझी रक्षा करतोय. Next. I am divinely protected. Next. जेव्हा जेव्हा मी घराच्या बाहेर पडेल तेव्हा तेव्हा मी फक्त मनात असं इंटेन्शन ठेवेल की माझ्या भोवती तर सुरक्षा कवच आहे, मी सुखरूप घरी येणार. नेक्स्ट. जेव्हा जेव्हा मी घरातनं बाहेर पडेल तेव्हा तेव्हा मी बस एक डीप ब्रिदिंग करेल, मोठा श्वास घेईल आणि असा एक सर्कल इमॅजिन करेल की एक बबल, असा मोठा सर्कल माझ्या भोवती आलेला आहे, जे की माझं सुरक्षा कवच आहे आणि त्यामुळे मी सुखरूप बाहेर जाऊन माझे कामं पूर्ण करून सुखरूप घरी येते आहे. Karate chop point. Yes, I accept that I am divinely protected. Yes, मोठ्याने म्हणायचं आहे. Yes, I accept I am divinely protected. Yes, I accept I am divinely protected. आणि परमेश्वर माझ्यासोबत आहे, मला कशाचीही चिंता नाही. I surrender to you. नाकाने श्वास घ्यायचा आहे. Hold, release through your mouth.